मुलांनो, तुम्हाला नकाशा वाचन करता येतं? कोणता बरं नकाशा वाचन आतापर्यंत केलाय तुम्ही?
महाराष्ट्र राज्य जिल्हे.
महाराष्ट्र राज्य आणि त्याचे जिल्हे, त्याचा नकाशा वाचन केलेला आहे, बरोबर?
जिल्हे.
बर, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हे येतात?
छत्तीस.
छत्तीस जिल्हे येतात. मग ते छत्तीस जिल्ह्यांपैकी तुमच्या जिल्ह्याचं नाव काय?
रायगड.
रायगड. आता तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगितलं, पण तुमच्या जिल्ह्यासोबतच तुम्हाला इतर जिल्ह्यांची पण नावं लक्षात ठेवणं गरजेचं आहे, बरोबर ना?
हो.
बरं, थोडक्यात आपण लक्षात घेऊया. मी एकेकाला उभं करून विचारते, बघू तुम्हाला किती जिल्ह्यांची नावं सांगता आता. हा, अरू सांग बघू तू.
रायगड.
रायगड. श्याम, जेवढी येतील तेवढी सांगायची पटापट. हा, सोलापूर.
सोलापूर.
दुर्गा,
चंद्रपूर, सांगली, सातारा, सोलापूर.
चार जिल्ह्यांची नावं सांगितली. पुढे
कोल्हापूर, अहमदनगर.
अहमदनगर जिल्हा, त्याचंच बदललेलं नाव काय आहे रे?
अहिल्या अहिल्यानगर.
व्हेरी गुड. उभं राहून सांग, उभं राहून सांग.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर हे नाव बदललेलं आहे की जे अजून आपल्या पुस्तकामध्ये तो बदल झालेला नाही, बरोबर?
नाही.
मग आता प्रत्येकाने तुम्ही जिल्ह्यांची नावं सांगितली, पण कोणी एक सांगितलं, कोणी दोन सांगितले, कोणी चार सांगितले, पण सगळे छत्तीस जिल्हे तुम्हाला सांगता आले का रे?
नाही.
नाही आले. मग ते सगळे सांगता यावेत म्हणून आपण एक ट्रिक तयार करणार आहोत. आणि ते ट्रिक म्हणजे काय, तर एक वाक्य तयार करणार आहोत की ज्या वाक्याचा आधार घेऊन आपण संपूर्ण जिल्हे, महाराष्ट्रामध्ये येणारे सगळे जिल्हे आपण सांगू शकतो. तर काय आहे बरं ते वाक्य? मी आता ते वाक्य फळ्यावर लिहिते, तुम्ही ते वाचायचे, पूर्ण झाल्यानंतर वाचायचे. ओके, करूया स्टार्ट?
हो.
बघा बरं मी काय वाक्य लिहिलंय.
हीच ट्रिक आहे बरं. हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे जिल्हे सांगता येणार आहेत. मग वाक्य हे पाठ करून ठेवायचे. काय वाक्य आहे? अगं कमल उठ, पाय धर, छास चहा भजे बनव.
अगं कमल उठ, पाय धर, चार चहा भजे बनव.
हे वाक्य झालं, पण आता आपल्याला ते सेपरेट सेपरेट लिहायचे, म्हणजे त्याचे जे इनिशियल्स आहेत, उदाहरणार्थ अ, ग,
क
क, म, ल,
म ल उ ठ पा य ध
ठ, य, ध. आणि आता इकडे आपण राहिलेले अक्षर घेऊया. र,
र छा स
छा, स,
च
च,
आ भ जे व न व.
आ, भ, व. ओके. आणि आता याच्यासाठी मी तुम्हाला काय करणार आहे, तर जिल्ह्यांची जी नावं आहेत ती आपण एका शब्दपट्ट्यांवर लिहिली आहेत, बरोबर? ती मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके. कोणता जिल्हा आहे?
पुणे.
पुणे कुठे येईल बरं?
प प
प च्या जागी येणार
पुणे.
पुणे. ओके. पुढचा जिल्हा बघा,
धाराशिव.
धाराशिव. कुठे येईल धाराशिव?
ध.
ध. Very good. पुढे
जालना.
जालना. जालना कुठे आहे?
जे.
जे च्या इथे आपल्याला जालना लिहावं लागणार आहे. ओके. किती जिल्हे झाले बरं?
रती.
तीन. पुढचा जिल्हा रत्नागिरी.
रत्नागिरी.
कुठे येईल रत्नागिरी?
र.
र. कुठे? इकडे आहे ना.
हो.
ओके. पुढे
अकोला.
कोणता जिल्हा आहे?
अकोला.
कुठे येईल अकोला?
अ.
अ च्या जागी. पुढे
नागपूर.
नागपूर. नागपूर कुठे येईल?
न.
न च्या इथे येणार. पुढे
चंद्रपूर.
चंद्रपूर कुठे येईल? च च्या इथे येईल, की नाही? बघा, पुढचा जिल्हा कोणता आहे?
अहमदनगर.
ज्याचं बदललेलं नाव काय आहे?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. तो कुठे येईल? अ च्या इथे येईल, बरोबर. ओके. पुढचा जिल्हा
हिंगोली.
हिंगोली. हिंगोली कुठे येईल? हा, अ च्या जागी आहे की नाही? हिंगोली. पुढचा जिल्हा
नांदेड.
नांदेड. नांदेड कुठे येणार? न च्या इथे येणार. पुढे पुढचा जिल्हा बीड कुठे येणार?
बीड.
ब च्या इथे. पुढे
जळगाव.
जळगाव. जळगाव कुठे येईल? जालन्याच्या पुढे जळगाव येईल. पुढे
बुलढाणा.
बुलढाणा. बुलढाणा कुठे? ब च्या इथे. पुढे
वर्धा.
वर्धा. वर्धा कुठे येणार? ब च्या इथे. त्याच्या पुढे
भंडारा.
भंडारा. भंडारा ब च्या इथे. पुढे
गडचिरोली.
गडचिरोली कुठे येईल?
गच्या इथे.
गडचिरोली.
रोली.
पुढे
ठाणे.
ठाणे. ठाणे कुठे येणार?
ढच्या इथे.
पुढे
परभणी.
परभणी कुठे येईल?
पच्या इथे.
पुण्याच्या पुढे परभणी.
धुळे.
धुळे.
धच्या इथे.
धच्या इथे कुठे आहे बरं? ध धाराशिवच्या पुढे धुळे येणार. त्याच्या पुढे
अमरावती.
अमरावती कुठे लिहू?
अच्या इथे.
अच्या इथे.
ओके. पुढे
यवतमाळ.
यवतमाळ कुठे?
यच्या इथे. छत्रपती संभाजीनगर.
कुठे येणार? छ.
छच्या इथे.
छासचा छ लिहिलाय ना आपण, इथे येणार छत्रपती
संभाजीनगर.
संभाजी
नगर.
नगर. पुढे
सातारा.
सातारा. सातारा कुठे?
सच्या इथे.
स कुठे बरं?
इकडे.
सा ता रा.
सातारा.
पुढे
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
कच्या इथे.
कमलातला क आहे की नाही, तो आला कोल्हापूरला. पुढचा
सोलापूर.
सोलापूर. सोलापूर कुठे?
साताऱ्याच्या पुढे. सांगली.
सांगली पण
सोलापूरच्या पुढे.
सोलापूरच्या पुढे. पुढे
रायगड.
रायगड,
रत्नागिरीच्या पुढे. पालघर.
पालघर
परभणीच्या पुढे.
परभणीच्या पुढे.
लातूर.
ल म्हणजे लातूर. पुढे
नाशिक.
नाशिक कुठे येणार?
नांदेडच्या पुढे. वाशिम.
वाशिमचा व कुठे आहे बरं?
वर्ध्याच्या पुढे.
वर्ध्याच्या पुढे वाशिम. पुढे
गोंदिया.
गोंदिया. गोंदिया कुठे आहे?
गडचिरोलीच्या पुढे. मुंबई शहर.
मुंबई शहर. आता बघा, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे आहेत की नाही? त्यातला मुंबई शहर हा आपण कुठे लिहिणार आहोत?
मच्या इथे.
मच्या इथे लिहिणार आहोत, मुंबई शहर. आणि फक्त मुंबई उपनगर आहे तो आपण कुठे टाकणार आहोत?
उच्या इथे.
उच्या इथे, उपनगर.
उपनगर.
ओके. पुढचा जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
कुठे लिहायचं सिंधुदुर्ग? सांगलीच्या पुढे की नाही?
सांगलीच्या पुढे.
सिंधुदुर्ग. आणि लास्ट वन
नंदुरबार.
नंदुरबार. हा कुठे येणार आहे? नाशिकच्या पुढे येणार आहे, ठीक आहे नाही? झाले ना छत्तीस जिल्हे?
हो.
नक्की झाले का?
हो.
बघूया आपण, काउंट करूया.
हो.
चला बोला,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस.
झाले ना छत्तीस जिल्हे झाले.
हो.
मग आता त्या छत्तीस जिल्हे लक्षात ठेवण्यासाठी आपण वाक्य काय तयार केलं ते पण पुन्हा एकदा वाचून दाखवा.
अ उठ पाय धर चार सहा भजे बनव.
लक्षात ठेवणार?
हो.
कोणीही कधीही विचारू देत की छत्तीस जिल्हे कोणते, पटापट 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 आपल्याला नावं सांगता आले पाहिजे. ओके, समजलं?
हो.
नक्की?
हो.
गुड.